हे आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की गेली वर्षानुवर्ष मोदी एक्सप्रेस म्हणून राणे कुटुंबीय ही कोकणातील सर्व चाकरमान्यांसाठी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ट्रेन्सच्या माध्यमातून ज्या अत्यंत गर्दी या कोकणवासियांची गावाकडे जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी होत असते आणि त्यांना चांगली सुविधा निर्माण व्हावी म्हणून राणे कुटुंबियांनी ट्रेन सोडण्याचं ठरवलं. लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभांच्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश आणि आशीर्वाद कोकणवासियांनी नेहमीच हा दिला, हेही आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सर्व कोकणवासियांसाठी चांगल्या सोयी निर्माण करण्याचं काम हे सातत्याने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आणि आदरणीय लोकप्रिय असे खासदार आदरणीय राणेसाहेब आणि त्या भागातील पालकमंत्री म्हणून नितेश राणेजी हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे कोकणवासियांमध्ये एक चांगला संदेश हा गेल्या वर्षानुवर्ष आहे आणि आम्हाला खात्री आहे की कोकणवासीय नेहमीच हे महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि मोदी एक्सप्रेस जी आहे ती आज आपण पाहताय, आज पहिली ट्रेन निघाली आहे. एका पाठोपाठ एक ट्रेन्सच्या माध्यमातून या सुविधा राणे कुटुंबीय हे देत आहेत. भारतीय जनता पार्टी सर्व निवडणुका लढण्यासाठी सज्ज आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा, हे तीनही नेते या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निवडणुका आणि निवडणुकांची तयारी कशी करावी या संदर्भातले जसे निर्देश देतील त्या दिशेने सर्व महायुतीचे कार्यकर्ते जातील.